Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. अकोले इथे पार पडलेल्या क्रीडा स्पर्धा आणि विज्ञान, गणित आणि कला प्रदर्शनामध्ये राहुरी येथील गाडगे महाराज आश्रमशाळेचे मुख्याध्यापक मिलिंद गुजरे यांनी शिक्षण विभागामधनं प्रथम पारितोषिक तसेच उच्च प्राथमिक विभागामधनं प्रगती नन्नवरे या विद्यार्थिनीनं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावलंय. आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र यांच्या अंतर्गत आदिवासी विकास विभाग नाशिक आणि एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प राजूर यांच्या संयुक्त विद्यमानं 6 ते 8 डिसेंबर 2023 या दरम्यान मवेशी अकोले इथे क्रीडा स्पर्धा आणि विज्ञान, गणित आणि कला प्रदर्शन मोठ्या उत्साहात पार पडलंय. यावेळी राहुरी येथील श्री गाडगे महाराज आश्रमशाळा शैक्षणिक संकुलचे मुख्याध्यापक मिलिंद गुजरे यांना शिक्षक विभागामधनं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक तसेच उच्च प्राथमिक विभागामधनं प्रगती नन्नवरे या इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनीनं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावलंय. त्यांच्या या यशाबद्दल नाशिक येथील आदिवासी विकास विभागाचे अप्पर आयुक्त संदीप गोलाई तसेच राजूर येथील प्रकल्प अधिकारी राजन पाटील तसेच श्री गाडगे महाराज मिशन मुंबई आणि अनुदानित आश्रमशाळा कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं अभिनंदन करण्यात आलंय. मवेशी इथे अहमदनगर जिल्ह्यामधील शासकीय आणि अनुदानित आश्रमशाळा विद्यार्थ्यांच्या क्रीडा, विज्ञान आणि गणित तसेच कला प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. क्रीडा स्पर्धेमध्ये विविध वयोगटामधील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यामध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना विभागीय स्तरावरती नाशिक इथे होणाऱ्या स्पर्धेमध्ये राजूर प्रकल्पाचे प्रतिनिधित्व करणार आहे. तसेच या स्पर्धेत कबड्डी, खो खो, हँडबॉल, व्हॉलीबॉल मैदानी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. या ठिकाणी सर्व विद्यार्थी आणि त्यांच्या समवेत असलेले सर्व प्रशिक्षक यांची राहण्याची सोय करण्यात आली होती. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी राजन पाटील आणि त्यांची सर्व टीम अहोरात्र लक्ष ठेवून होती. स्पर्धेचा समारोप अपर आयुक्त संदीप गोलाईत यांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थ्यांना पुरस्कार देऊन करण्यात आला.
ट्रान्सफॉर्मरमधून निघणाऱ्या 12,000 वोल्टचा सध्या बरणीत इंडक्शन निडलला निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह पोलला दिलेला आहे. बरणीत जेव्हा प्रदूषित हवा म्हणजेच धूर प्रवेश करतो, तेव्हा तो हवेत असणाऱ्या प्रदूषकामुळे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पोल शॉर्ट होतात व कार्बन निगेटिव्ह आयन जाळले जाते व हवा बरणीमध्ये नष्ट होते. की गाडीच्या सायलेन्सरला जोडू शकतो किंवा कारखान्याच्या धुराला देखील बसू शकतो, कारण त्यामुळे आपला जो परिसर आहे तो आपल्या परिसरामधले आपण.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.